रोहित गायकवाड यांच्या एम के ग्राफिक्स व साऊंड सिस्टम क्रिएटिव्हच्या शुभारंभ सोहळ्याचे आयोजन दिनांक तीन सप्टेंबर रोजी करण्यात आले होते शॉपचे उद्घाटन मूलचंद नैलानी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मनोज गायकवाड अजय येडके अमोल डोंगरे यांच्यासह आदींनी रोहित गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या एम के सध्याच्या घडीला डिझायनिंग क्षेत्र हा खूप पुढे चाललेला आहे आणि सर्व भागामध्ये सगळ्या सर सर्व गोष्टी म्हणजे आजकाल डिझायनिंग म्हणजे एक नंबरला आहे सध्या त्याच्यामुळे इन्कम वगैरे हो चांगली आहे आणि सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना आवश्यक म्हणजे मार्केटिंग सगळ्यासाठी डिझायनिंग खूप आवश्यक झालेली आहे आणि आपल्यासाठी तसेच रोहित गायकवाड यांनी एम के ग्राफिक्स हे डिझायनिंग आणि साऊंड सिस्टीम ओपनिंग ओपनिंग केलेली आहे आज आणि खूप अत्यंत छान डिझाईन उत्कृष्ट डिझाईन रोहित हा करतो त्याच्यामुळं जेवढे काही आहेत कस्टमर वगैरे हो जे लोक आहेत त्यांना सगळं सांगायचं की एम ग्राफिक्स पिक्सवर एकदा येऊन अवश्य भेट द्या तुम्हाला खूप छान डिझाईन करून भेटेल प्रिंटिंग क्वालिटी सगळं जे पाहिजे तसं चांगल्या क्वालिटी तुम्हाला भेटण्यात येईल साऊंड पण छान आहे सगळं लग्नकार्य वगैरे शुभ का शुभ कार्यासाठी तुम्हाला साऊंड सिस्टम वगैरे हो लायटिंग वगैरे हो सरळ हे पण तुम्हाला इथं उपलब्ध सुविधा आहे स्टेडियम रोड तो, स्टेशन रोड स्टेडियमच्या पुढं सेंटर मिरियान हॉटेलच्या बाजूला